हॅलो हाय, स्वागत आहे तुमचं Jyoti Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आपला खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहे आणि आज बघा पहाटेचे 3 वाजलेले आहेत आणि सकाळी लवकर असे मी उठलेले आहे. आता मला आंघोळ वगैरे आवरून घ्यायचं आहे, तर मी ही साडी आणि हे सर्व काढून ठेवलेलं आहे. लवकर जायचं आहे म्हणून मी रात्री सगळी तयारी करून ठेवली होती आणि सगळं सकाळचे जे असं झाडून वगैरे काढणं असतं ते काढून घेतलं आणि भांडी लावून घेतली आणि आंघोळ करून घेतली आणि छान असं मी आवरून घेतलं आहे. इथे तुम्ही पाहू शकता. तर आता 4 वाजलेले आहेत आणि आत्ता मला निघायचं आहे. तर तोपर्यंत मी कॉल करून घेणार आहे की सर्वजण आले आहेत का म्हणून. तर बघा बाहेर पाऊस तर एवढा पडत आहे की काय सांगू नका आणि आम्ही एवढं छान आवरून तर निघणार आहे. तर आम्ही कुठे जाणार आहे तर तुम्हाला कळेलच पुढे व्हिडिओमध्ये. तर किती पाऊस येत आहे, मला खूपच टेन्शन आलं होतं, एवढा पाऊस येते कसं जायचं. चला म्हटलं तोपर्यंत त्यांनाही यायला बायकांना वेळ होता, तोपर्यंत छान अशी आपली पूजा करून घेतली आणि आरतीही करून घेतली. तर अशी छान माझी पूजा सकाळी सकाळी झाली. खरंच पूजेने सुरुवात झाली की आणखीन छानच वाटतं. सकाळची अशी छान पूजा करून घेतल्यानंतर खूप छान मन प्रसन्न तर वाटतंच वाटतं आणि एक पॉझिटिव्हिटी वाटते खूप भारी असं. आणि मला जायचं होतं आता दगडूशेठ गणपतीला आम्ही जाणार होतो दर्शनासाठी. आणि हे पाहू शकता तुम्ही, इथे मी मोदक घेतलेले आहेत आणि फुलं 2 आणि दुर्वाची एक कट्टी पण घेतलेली आहे. माहीत नाही हे गणपती बाप्पापर्यंत पोहोचणार आहे की नाही, माहीत नाही किती गर्दी असणार आहे तिथे. तर आपण चला जाऊयात. तर तिथे आम्ही पोहोचलो आणि एक छोटंसं एक वाहन केलेलं होतं, छोटा हत्ती, आणि त्यामध्ये बसून आम्ही सर्वच बायका इथे आलेलो आहोत. तर इथे ना आल्यानंतर कळलं की, कारण माझा हा पहिलाच अनुभव आहे, सर्वच बायका अशा छान नटून थटून आल्या होत्या. तर मला तर पहिले वाटलं होतं की एवढं आवरून जायचं, पण तिथे ना सर्वजण हे बघा असे आपल्या गणेश भक्त जे आलेले आहेत त्यांना हे आरतीचं पुस्तक, अथर्वशीर्षचं पुस्तक आणि हे असं दगडूशेठचं आपल्या हे गळ्यात टाकण्यासाठी हा पंचा देत होते आणि पास पण देत होते जे की ते आपल्याला लावायचा होता तो, आणि प्रसाद पण दिला. प्रसाद मी इथे काय दाखवता आला नाही. आणि पाऊस ना एवढा आला होता सकाळी, काही सांगू नका, एवढं पावसाने गोंधळ घातला. बघितलं का तुम्ही दगडूशेठ गणपती बाप्पाचं आपल्या मंदिर. आणि इकडे पुढे आपल्या बाप्पाचं पद्मनाभ स्वामी केरळ इथलं ते त्यांनी साकारलेलं आहे. आत्ता मंदिर त्याची प्रतिकृती इथे साकारलेली आहे आणि आपले बाप्पा तिकडे विराजमान आत्ता आहेत. तर इथे आम्ही पोहोचलो आणि सर्वांनीच असं गळ्यामध्ये सर्वांनी टाकून घेतलं. कोणाचं ऑरेंज होतं, कोणाचं येलो कलरचं होतं, एवढं छान वाटत होतं ना. आणि इथे झालं ते नामस्मरण सुरू. तर इथे आम्ही जमलो आहे सर्वजण. हा कार्यक्रम लाईव्ह होता, तर कोणी कोणी पाहिला आहे मला नक्की सांगा. तर अशा इथे नामस्मरण चालू होतं सर्वांचंच, आपल्या गणपती बाप्पांचं जयघोष चालू होता, नामस्मरण चालू होतं गणपती बाप्पाचं, मोरया मोरया, सर्वांच्याच मुखात गणपती बाप्पा मोरया असं चालू होतं सर्वांचेच. आणि इतकं छान वाटत होतं, इतकं भक्तिमय वातावरण होतं. सकाळची पहाटेची आम्ही इथे 5 वाजता पोहोचलो होतो आणि इतकं भारी वाटत होतं काही सांगू नका. तर इथे सर्वजण असे एकदम मग्न झाले होते आपल्या गणपती बाप्पाच्या आराधनेमध्ये. आणि इथं होणार होतं ते सामूहिक गणपती अथर्वशीर्ष पठण, तर त्यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो होतो. पावसाने थोडी घाईच केली, त्यांनी सगळी व्यवस्था केलेली होती आपल्याला बसण्यासाठी. मोठी अशी काळी ताडपत्री तिथे अंथरून टाकलेली होती, म्हणजे चवाळ्या टाईपच. तर एवढं छान इथे व्यवस्था केली, पण काय पाऊस खूप आला त्याच्यामुळे प्रत्येकाने काही ना काही आणलेलं होतं. कोणी प्लास्टिकच्या पिशव्या टाकल्या, कोणी तिथं दिलेल्या पिशव्या टाकल्या आणि त्याच्यावर बसलं. आणि विशेष म्हणजे पाऊस थांबला, अक्षरशः पूर्णपणे आम्ही इथे उतरल्या क्षणी पाऊस थांबला आणि अथर्वशीर्ष पठण एवढं सुंदर झालं, थोडाही इथे पाऊस आला नाही. त्यानंतर पठण झाल्याच्या नंतर इथे झाली सामूहिक आरती आणि आरती झाल्याच्या नंतर आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन तर सगळ्यालाच घ्यावं वाटतं. तर बघा, हा आहे मंदिराचा तो देखावा केलेला. इथे आपले गणपती बाप्पा आत्ता दगडूशेठ गणपती बाप्पा आपले इथे विराजमान आहेत आणि सगळ्यांनाच आपल्या मोबाईलमध्ये गणपती बाप्पाला कैद करायचं होतं. सगळ्यांनाच वाटत होतं गणपती बाप्पाच्या आपल्या फोटो घ्यावे छान छान. तर सगळेच असं आम्ही थोडे थोडे करून ते सर्वांनाच दर्शनासाठी सोडत होते आणि खरंच अगदी सर्वांचं छान दर्शन गणपती बाप्पाचं इथे झालेलं आहे. सर्वांनाच सोडत होते. असं एक व्हिडिओ घेतला आम्ही सर्वांचा इथे. तर किती बायका होत्या, आम्ही एकदम मिडलमध्ये होतो. तर माझा हा पहिला अनुभव होता, त्यामुळे मला हे माझ्यासाठी सगळं नवीनच होतं. कारण पुढे जेवढ्या आम्ही बसलो होतो तिथून पुढे जेवढ्या बायका होत्या तेवढ्याच पाठीमागं एवढ्या बायका, कुठून कुठून लोक आलेले होते. छत्रपती संभाजीनगरहून आलेले, धाराशिवहून आलेले, नाशिकहून, असे बऱ्याच ठिकाणाहून इथे लोक गणपती अथर्वशीर्ष पठणासाठी आले होते. आणि आज ऋषीपंचमीचा दिवस आहे आणि हे औचित्य साधून अनेक गणेश भक्त इथे आलेले होते. खास करून जास्त तर लेडीजच होत्या. आणि इथे आम्ही बाहेर एक ग्रुप फोटो काढला आणि त्यानंतर आता आम्ही पुढे गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी निघालो. बघा इथे किती फुलांनी आणि असं कमळ फूल असतील, सगळेच फुल, हार फुलांनी आणि दुर्वानी हे सगळं हे परिसर गजबजून गेला. एवढं सुंदर वाटत होतं ना सकाळी. आणि बाकीची गर्दी काही नव्हती बरं का. दुसरी ज्या बायका इथे पठणासाठी आलेल्या होत्या त्यांचीच इथे गर्दी होती. आणि आम्ही आलो इथं नवशा गणपती पण म्हणतात, नवसाचा गणपती म्हणतात, हुतात्मा बाबू गेनू गणपती. तर इथला हा देखावा आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर देखावा हा केलेला आहे. आणि हा माझा खरंच पहिलाच गणपती स्थापनेच्या नंतरचा हा पहिलाच अनुभव आहे जो की मी इथं आत्ता घेत आहे. किती सुंदर इथे देखावा केलेला आहे तुम्ही पाहू शकता. आपल्या शिवशंकराचा आणि त्यांच्या जटेतून गंगा वाहते असं, आणि आपले नंदी महाराज किती छान. तर सर्वांनाच इथे फोटो काढण्याचा मोह आवरला नाही, मीही फोटो काढत होते. तर मंदिर पण किती सुंदर बनवलेलं आहे, देखावा हा मंदिराचा आतमध्ये पण एवढं सुंदर वाटत होतं की काही सांगू नका. आणि सर्वच जण आपले फोटोज असतील, व्हिडिओज असतील, सर्वजण इथे काढत होते. आणि इथले पण बाप्पा खूप सुंदर होते आणि खूप छान भारी वाटत होतं. या वातावरणामध्ये ना खूप भारी दर्शन झालं. आणि त्यानंतर आम्ही इथे अखिल मंडळीतला गणपती हा इथेही दर्शन घेतलं आणि जेवढे आम्हाला जमतील तेवढे इथे दर्शन घेतलं, कारण बऱ्याचशा बायकांना जायचं होतं. हा तर देखावा खूपच सुंदर होता. हा राधाकृष्णाचा देखावा बघितलं का तुम्ही इथे? आणि मध्ये पण इतकी मोठी ही तुळस होती ना, एवढी छान, मी तर ही पहिल्यांदाच पाहिली आहे एवढी मोठी तुळस. आणि सगळेजण इथं फोटोज काढत होते, व्हिडिओज काढत होते. आम्ही इथे असा व्हिडिओ थोडासा घेतला तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. आणि आतमध्ये आलो, इथलेही दर्शन घेतलं आणि या दर्शनासोबतच म्हटलं चला आता आपण जेवढे भेटतील तेवढ्या गणपतीचं दर्शन घ्यायचं. इथे जास्त लाईटिंग असल्यामुळं जास्त इथे चमकत आहे, तर जास्त व्यवस्थित इथे फोटो आला नाही किंवा व्हिडिओ आला नाही. तर एवढं छान वाटत होतं. तर इथे आम्ही हा जिलेब्या गणपती आहे आणि इथं ना 12 ज्योतिर्लिंगाचं त्यांनी इथे साकारलेलं होतं, पण आतमध्ये मला काही व्हिडिओ घेता आला नाही. इथे असंच दर्शन घेतलं आम्ही आणि छान इथून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला, कारण कोणाला ऑफिसला जायचं होतं, कुठे जायचं होतं. व्हिडिओ वाटला तर लाईक, शेअर.